मित्रांनो, आपल्याला हा बैल दिसतोय बघा, सुंदर आहे बैल, खिल्लारी बैल आणि धिप्पाड एकदम आहे. आज फायनलला राहिलेला आहे. आज बघूया कोणत्या गावचा बैल आहे. बैल पहिल्यांदाच बघितलाय मी, अजून त्याची मुलाखत घेतली नाही. पहिल्यांदा बैलाचं नाव आणि मालकाचं नाव.
तर बैलाचं नाव आहे राजा आणि मालकाचं नाव आहे नवनाथ खांडेकर नडशी यांचा हा बैल आहे.
हम्म. हम्म. हम्म.
बैल हा आता आकाशेट कांबळे मुंडे यांच्या
हम्म.
अजय अजय ओरळे
अ- अजय ओरळे यांच्या
हम्म.
आणि गणेश.
नियोजन नियोजनात यांच्या पळतो बैल आता चालू.
हम्म. आता आज ह्या महिन्यातला कितवा गुलाल आहे?
आज नाही, ह्या सीझनचा पहिलाच गुलाल आहे.
पहिलाच गुलाल आहे, वर्षाला वर्ष झालं गुलाल नाही.
आज वर्षाला वर्ष झालं गुलाल नाही आम्हाला.
हम्म.
आमची इच्छा होती आज मानाचं मैदान, तांब्याचं मैदान. आम्ही दोन वर्ष झालं प्रयत्न करतोय, पण काय आम्हाला काय माहीत नव्हतं.
सकाळी नियोजन झालं.
सकाळी काय नियोजन नव्हतं आमचं. साडेआठ वाजला होता. आकाचा फोन आला. आकाश मला म्हणला, अं, आपल्याला खोंड आहे मायकल, अं, आपण पळूया म्हणला. खोंड चांगला पळतोय दोन खांदी बाहेरनं, काय अडचण नाही. मग मी आमचं नवनाथला विचारलं मी. नवनाथ म्हणला ठीक आहे म्हणला, काय अडचण नाही, आपण जाऊ म्हटला. मग सकाळी आम्ही अकरा वाजता अकरा अकरा साडे अकरा वाजल्या बैलाला.
अकरा वाजता बैल आला, अकरा साडे अकरा वाजले बैल.
आमची एक चिठ्ठी अं, चौ चौथ्या गटात निघाली होती, पण काय आम्हाला जुळलं नाही ते यायला. त्यामुळे काय ती सोडली. परत आम्ही तेवीसमध्ये पडलो आणि गटपास झालो. परत नशिबानं आज आम्हाला उजवीच कड आली, पण आज एक नंबर तासाने
आज सतरा अठरा मैदान एक नंबर तास येतो बैल, डाव्या खांद्याच्या उजव्या खांद्याचा बैलच ठीक आहे ना, बाहेरच जातोय.
हम्म. हम्म.
सीमेला आला की बाहेरच जातोय. आणि आज सीमेला एकच नंबर तास आला, उजव्या खांद्याचा मायकलला कड मारला आणि शेवटला गाडी पास झाली सीमी.
आता तुम्ही सांगितलं मित्रांनो, ह्या सीझनचा पहिला गुलाल, एवढा सीझन गुलाल नाही, किती पैसे घालवले असतील?
हो नाही, पैसे भरपूर गेला असतील. भाडं पावत्या दोन दोन तीन तीन टाकायचो ते वेगळाच. ड्रायव्हरला मैदानाला मिनिमम चार पाच हजार रुपये खर्च येतो.
हम्म. आता तुम्ही काय करता प्रेक्षकांना सांगा.
काय आपलं जे ही करता फॅब्रिकेशन काम, आमची शेतीच आहे.
हम्म.
मालकशी फॅब्रिकेशनचं काम करणार आणि त्याला काय असेल ते त्याचा गुजारा करणार.
हम्म. हम्म. मग एवढ्या सगळ्या म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातला आहे तरी देखील एवढा खर्च करून नाद करताय.
हो हो हो, खर्च करूनच ना आता दिवसभर काम करायचं, संध्याकाळी त्याला घालायचं,
नादरा
हम्म.
असं नियोजन आहे बा त्याचं. दिवसभर तो मालक उन्हात काम करणार आणि त्याला संध्याकाळी घालणार.
मालकाचं कष्ट भरपूर आहे त्याला बैलाला लहानापासून म्हणजे.
भरपूर आहे. लय लहानापासून एक तर कष्ट घेतलंय का नाही न, लय कष्ट आतून आत कष्ट घेतलेला आहे. बॉट मोडलेला आहे, बरकडी मोडलेला आहे. ह्यो मुळात आहे ना सलगरी टाईप मध्ये बैल होता. ह्यो उडूनच अशी लात मारायचा मला, कोण जरी जवळ आला की उडूनच लात मारायचा. लय कष्ट त्याचं, मालकाचं बोट असं डाव्यात अडवून असं उपसून निघालो, बेशुद्ध मालक तिथंच पडला. एवढं कष्ट आहे.
आता एवढा सीझन भर गुलाल भेटला नाही, आज गुलाल भेटला, असं वाटलं नाही की आता बैल थांबवावा किंवा नादच बंद करावा?
नाही काय तसं त्याच्यावर एवढा विश्वास होता का नाही की तो राहणार का तर राहणार, फक्त साथ नव्हती त्याला. आणि बैल कोण पैराला देत नव्हते आम्हाला. आम्हाला ज्योती वायदीशिवाय नाव काढायचं नाही. ज्योती वायदी, ज्योती वायदी.
आणि वायदी द्यायचं काय आमचं काय ताकद नव्हती आपलं. आणि नशिबानं आज म्हणतात ना, ते अजय शेटनं फोन केला ना, आपलं ती घडून आलं आणि ते आज घडले.
मित्रांनो, आज दुपारी पायरा झाला त्यांचा आणि आज फायनलला लोक आता पंधरा पंधरा महिना आधी प्लॅनिंग करते, ती पायरा करते तरी गुलाल गावत नाही. आज तुमचा डायरेक्ट पायरा झाला आणि गुलाल.
हो सांगतोय का तर पायरा नाही म्हणून गैर- बैल बांधूनच आहे का तर जेव्हा जाईल तेव्हा गट पास करायचा, अंतरानं गट पास करायचा. सीमेला एक नंबर तास आला की बैल उजव्या खांदा टिकणार नाही, बैल डाव्या खांद्यानं प- दुई खांदी पळतो, फक्त बैल आतनं पळतो, असा विषय आहे. मग आला की उजव्या खांदीचा बैलच पळणार नाही सीमेला, असं वयाचं ना. अशातच ती सगळं चालत असो सतरा मैदान झालं, गट पास आहे सीमेला माराय, गट पास आहे सीमेत, एक नंबर तास, एक नंबर सीमित आणि दोन नंबर सीमित अशीच गाडी आहे. त्यामुळे आता आज पण आज सीमी निघाला सातव्या सीमीत एक नंबर तास, फक्त ते मायकल बैल चांगला, त्यानं आपलं कड संपवून बैलाला साथ दिली आणि गाडी पास झाली.
बघा मित्रांनो, सर्वसामान्य बैलगाडीचा बैलगाडा मालकाचा आनंद ह्यातच असतो. आज ह्या बैलावर जी अप दिसते ती ती बघून त्यांना समाधान आहे. अख्खा सीझन गुलाल नाही भेटला पण अं, खचले नाहीत, खेळ खेळत राहिले, खेळ खेळत राहिले, खर्च करत राहिले आणि आज यश भेटलं. ज्यावेळेस अं, लवकर गुलाल भेटत नाही त्यावेळेस अं, जातो आणि गुलाल घेतो ल- भरपूर दिवसानंतर, त्यावेळेस काय आनंद असतो?
भरपूर आनंद. आता एक ता- आनंद आहे पण आता सांगू शकत नाही एवढा आनंद आहे. आता गेल्यात गाडी फायनल आता जातो.
मित्रांनो, त्यांना फायनलला जायचे, त्यामुळे आपण जास्त वेळ घेत नाही. असंच अं, तो गुलालात राहील, आपण हीच त्याला शुभेच्छा करतो.